एक ठिकाण आहे जिथे हिऱ्यांचा पाऊस पडतो, तर काय कराल? लगेच पोतं घेऊन धावाल की नाही ते हिरे गोळा करायला? मग जा युरेनस नेपच्यूनवर. हो हो, आपल्या सूर्यमालेतल्या युरेनस आणि नेपच्यून या ग्रहांवर हिऱ्यांचा पाऊस पडतो. मला तर माहिती आहे की हिरे कसे तयार होतात. कार्बनवर जेव्हा प्रचंड दाब पडतो तेव्हा त्याचं हिऱ्यामध्ये रूपांतर होतं. या ग्रहांवर हवेचं प्रेशर इतकं जास्त आहे की तिथल्या हायड्रोजन आणि कार्बनच्या बंधांवर प्रेशर पडून त्याचे छोटे छोटे हिऱ्याचे कण तयार होतात. तसंच या ग्रहांवर इतकी प्रचंड प्रमाणात वादळ आहेत की या वादळांबरोबर ही हिऱ्याचे छोटे छोटे कण अत्यंत गतीने या ग्रहावर फिरत असतात. यालाच म्हणतो आपण हिऱ्याचा पाऊस. गेली हजारो वर्ष या ग्रहांच्या बर्फमय पृष्ठभागावर हिरे जमा होत आहेत. किती हिरे असतील कल्पना करा. अहो, नेपच्यूनचं वस्तुमान आपल्या पृथ्वीच्या 17 पट आहे, तर युरेनसचं 15 पट आहे. म्हणजे त्यांच्या पोटात हिरेच हिरे आहेत.